नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणच्या आपल्याला पावत्या मिळालेल्या आहेत. बघा, मानवत या ठिकाणी कापसाचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसत आहेत, तरी शेतकरी मित्रांनी टप्प्याटप्प्याने कापूस विक्रीस आणावा. चला तर मग आपण कापसाला काय दर मिळाले बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपल्याला पावते आलेले आहेत. मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आपल्याला मानवत या ठिकाणीच आलेली आहे. रेंटच किंवा सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. तसेच मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे नऊ सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.